नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रवीण राठोड. तुम्ही पाहता आमचं YouTube channel Tech Marathi Expert. तर मित्रांनो, राज्य सरकारमार्फत soyabean kapus अनुदानासाठी प्रति 5000 रुपये मदत जाहीर करण्यात आलेली आणि ही जी मदत आहे पासून वाढणार आहे. आता शेतकऱ्यांची वाटप लक्षात ठेवा, ज्या शेतकरी eKYC केलेली आहे, ज्या शेतकऱ्यांनी एक अनुदानांचा फॉर्म भरून आपल्या जवळच्या तलाठी कार्यालयाकडे जमा केलेले आहेत, अशा लाभार्थ्यांना हे पैसे जमा होणार आहेत. आजपासून हे पैसे जमा होतील. तुम्हाला हे पैसे थेट तुमच्या बँकमध्ये, ज्या बँक खात्याला आधार नंबर लिंक आहे त्या बँक खात्यामध्ये तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत. त्यामुळे त्या ठिकाणी तुम्ही चेक करा तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे आले का. आता आले नसतील तर तुम्हाला तुमच्या जवळच्या तलाठी कार्यालयाला भेट द्यायचे, त्या ठिकाणी त्यांना हा प्रॉब्लेम सांगायची की आम्हाला आमचे पैसे आले नाही, आधार लिंकिंग वगैरे ओके आहे पण आम्ही फॉर्म भरून दिलेला नाही. जर फॉर्म भरून दिलेला असाल तर तुम्हाला मिळून जाईल, पण फॉर्म भरून दिलेला नसाल तर तुम्हाला मात्र पुन्हा फॉर्म भरून द्यावं लागणार आहे. हे लक्षात ठेवा, कारण की जर तुम्ही फॉर्म भरून नाही दिला तरच तुम्हाला हे पैसे मिळतील, नाही दिला तर पैसे मिळणार नाही. त्यामुळे सर्वात अगोदर फॉर्म भरून देण्याचा प्रयत्न करा. तलाठी कार्यालयावर तुम्ही फॉर्म भरून द्या किंवा शेतकरी मित्राकडे सुद्धा तुम्ही फॉर्म भरून देऊ शकता. तुमच्या जवळच्या तलाठी कार्यालयाला संपर्क साधा आजच्या आज, कारण की आजपासून जे लाभार्थ्यांनी या अगोदर फॉर्म भरलेले आहेत अशा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये आजपासून पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तुमच्या खात्यामध्ये कापूस सोयाबीन अनुदानाचे पैसे आज जमा झाले का नक्की कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.